नमस्कार सेविका आणि मदतनीस ताईंनो, तुम्हाला जे प्रोत्साहन भत्ता लागू केलं होतं, काही जिल्ह्यामध्ये सेविका आणि मदतनीस ताईंना पैसे मिळाले आहेत प्रोत्साहन भत्ता आणि त्यांना पैसे कमी मिळाले आहेत किंवा त्यांनी शंभर टक्के काम करूनसुद्धा त्यांना कमी पैसे मिळाले असेल किंवा काही तालुक्यामध्ये काही जिल्ह्यामध्ये सेविका आणि मदतनीस ताईंना प्रोत्साहन भत्ता मिळाला आहे, त्यांनी शंभर टक्के काम करूनसुद्धा कमी पैसे मिळाले किंवा काहींना त्यांचं कामानुसार पैसे मिळाले आहेत तर काहींना कामानुसार पैसे मिळाले नाही, तर त्यांनी काय करावे हे यासाठी सुद्धा मी व्हिडिओ तयार केला होता. आणि त्याचं अर्ज कसे लिहायचं आणि कुठे जमा करायचं आणि आर टी आय कसे टाकायचं हे सर्व आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं. या व्हिडिओच्या माध्यमात माध्यमातून प्रोत्साहन भत्ताबद्दल आपण बोलणार आहोत. तर बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये काही जिल्हे असेल, काही काही तालुके असेल, त्या ठिकाणी सेविका आणि मदतनीस ताईंना प्रोत्साहन भत्ता मिळाला आहे, तर काही तालुके आणि काही जिल्ह्यामध्ये तर अजूनपर्यंत एक रुपयेसुद्धा त्यांना अजूनपर्यंत सेविका आणि मदतनीस ताईंच्या खात्यामध्ये प्रोत्साहन भत्ता मिळाला नाही. कारण त्यांनी जे ऑलरेडी शंभर टक्के काम केले आणि शंभर टक्के काम करूनसुद्धा जर त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे का आले नाही तर त्याचं सोल्युशन काय आहे ताईंनो? तर बघा, मी जसं बोललो आहे तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये अर्ज कसे लिहायचं किंवा आर टी आय आपल्याला टाकता येते, आर टी आय आपण पोस्टलद्वारे सुद्धा टाकू शकतो किंवा ऑफलाईनसुद्धा त्या ठिकाणी सबमिट करू शकतो. जर तुम्हाला आर टी आय टाकायचं नसेल तर तुम्ही कुठे इन्क्वायरी करायचं आहे, तर बघा, तुमचं जे सुपरवायझर असेल त्या सुपरवायझरला विचारायचं. त्यांना जर माहीत नसेल तर तुम्ही तालुक्याच्या ठिकाणी आपल्या कार्यालयामध्ये महिला बालविकास विभाग कार्यालयामध्ये जाऊन त्या ठिकाणी विचारणा करायचं. त्या ठिकाणी जर तिथेही तुम्हाला सॅटिस्फाय झालं नसेल, तुमचं सोल्युशन मिळालं नसेल तर तुम्ही एक अर्ज तुम्ही त्या ठिकाणी लिहायचं आहे. ते अर्जानुसार तुम्हाला त्या ठिकाणी विषय द्यायचा आहे, तुमचा काय प्रॉब्लेम आहे ते प्रॉब्लेम तुम्ही त्या ठिकाणी अर्जामध्ये उल्लेख करायचं आहे. अर्ज कसे लिहायचं तेही मी ऑलरेडी व्हिडिओ अपलोड केले. चॅनल सबस्क्राईब आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तो व्हिडिओसुद्धा तुम्हाला दिसणार आहे किंवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा तुम्हाला त्या व्हिडिओची लिंक मिळेल. तर आपल्याला जे प्रोत्साहन भत्ता आहे काही सेविका आणि काही ता सेविका मदतनीस ताईंना मिळाला आहे आणि के काही सेविका आणि मदतनीस ताईंना तर मिळाला नाही, तर त्यांनी काय करावे, तर ही इन्क्वायरी करायचं किंवा तुम्ही जिल्हा जिल्ह्याच्या ठिकाणी किंवा तालुक्याच्या ठिकाणी अर्ज तुम्ही त्या ठिकाणी सबमिट करायचं आहे. पूर्ण त्या ठिकाणी अर्ज कसं लिहायचं, त्याचं उल्लेख कसं करायचं, आपल्याला काय काय अडचण आहे, आपल्याला काय कोणती माहिती घ्यायचं आहे, ते सर्व त्या अर्जामध्ये तुम्ही उल्लेख करायचं आणि ते अर्ज दोन प्रत तयार करायचे तुम्हाला अर्जाची आणि एक प्रत तुम्ही तिथे कार्यालयामध्ये सबमिट करायचं आणि एक प्रत तुमच्याकडे ठेवायचे. त्या प्रतवरती तुम्ही शिक्का आणि सिग्नेचर महिला बाल विकास विभाग मधून कार्यालयामधून तुम्ही सिग्नेचरसहित घेऊन ठेवायचं. म्हणजे आपण जे अर्ज केलं आहे ते आपल्याला एक दुसरी प्रत असेल आपल्याकडे, एखाद्या वेळेस काय होतं, आपण अर्ज करूनसुद्धा आपल्याला पैसे मिळत नाही आणि ते त्या ठिकाणी अर्ज सबमिट केला असेल आणि ते अर्ज करूनसुद्धा आपल्याला ते नंतर आपल्यालाच रिप्लाय देतात की तुम्ही आम्हाला अर्ज दिले नाही, तर ते अर्ज तुम्ही तुमच्याकडे एक पावती म्हणजे एक्नॉलेजमेंट स्लिप म्हणून तुम्ही तुमच्याकडे ठेवा. म्हणजे ज- उद्या उठून जर तुम्हाला महिला बालविकास विभाग कार्यालय असेल किंवा कुठेही तुम्ही अर्ज सादर केला असेल आणि त्या ठिकाणी त्या ऑफिसमध्ये त्या कार्यालयामध्ये ते जर बोलत असेल तुम्ही अर्ज सबमिट केला नाही तर तो तुम्हाला ते प्रत तुम्हाला दाखवता येणार आहेत. आता प्रोत्साहन भत्ता हे आता सेविका आणि मदतनीस ताईंना डाऊट क्लिअर होत नाही आहे, कारण ते भरपूर ठिकाणी मद सुपरवायझर असेल किंवा कार्यालयात असेल त्या ठिकाणी त्यांनी विचार के विचारणा केली तर त्यांचं असं उत्तर आलं आहे की त्यांना सर्वांना पैसे मिळणार आहेत, पण त्यांच्या कामानुसार किती टक्के, कोणत्या कामाला किती टक्के, आपण मागच्या व्हिडिओमध्येही पाहिलं होतं कोणत्या कामाला किती टक्के काम केल्यानंतर तुम्हाला त्या टक्केवारीनुसार तुम्हाला ते प्रोत्साहन भत्ता दिले जाणार आहेत असं त्या ठिकाणी दिलं होतं. तर आता त्यानुसार आपल्याला सेविका आणि मदतनीस ताईंना पैसे मिळत नाही, कारण त्यांनी पोषण ट्रॅकरवरती रात्रंदिवस काम केले. रात ते आपल्या घरोघरी जाऊन जे संदा माता असेल किंवा जे लाभार्थी आहे अंगणवाडीमध्ये जे नोंद आहे त्यांच्या घरी जाऊन त्यांचं काम केले आणि तरीसुद्धा शंभर टक्के काम करूनसुद्धा पोषण ट्रॅकरवरती जर शंभर टक्के काम दिसन दिसत नसेल तर एक सेविका आणि मदतनीस ताई तुमची जी संघटना असेल संघटनेला ते त्यांना अपडेट द्यायचं आहे की अशा अशा पद्धतीने आपल्या या ठिकाणी असं झालं आहे, तर संघटना त्या ठिकाणी पुढाकार घेतील आणि संघटना त्या ठिकाणी राज्य राज्य सरकार असेल किंवा विभागीय स्तर असेल त्या ठिकाणी मागणी करतील. आणि जर तुम्हाला पोषण ट्रॅकरचं अपडेट आता आलं आहे, कारण महिन्यातून एकदा टी एच आर भरता टी एच आर वाटप करताना आपल्याला त्या ठिकाणी काम करायचं आहे असं त्या ठिकाणी सुद्धा म्हटलं होतं, परंतु ते कुठलंही या ठिकाणी कुठलाही मुद्दा अजू अजूनपर्यंत अंमलात आणलेला नाही. तर जे सेविका असेल मदतनीस ताई असेल ते खरोखरच इमानदारीने काम करत आहे, प्रोत्साहन भत्ता हे मिळणे त्यांचं अधिकार आहे, अथॉरिटी आहे. पण राज्य सरकार आणि केंद्र सरकार अंगणवाडी जे कर्मचारी अंगणवाडीचे त्यांना दुर्लक्ष करत आहे. असे का करत आहे ते आता सर्वांना असं सेविका आणि मदतनीस ताईंना असं वाटायला लागून गेलं की राज्य सरकार आणि केंद्र सरकार मिळून आपल्याला असं राबवून घेत आहे, कोणतीही योजना आली की त्यांच्यावर लादून द्यायचं आणि त्यांना काम करून घ्यायचं. तर आपल्याला ते काम करूनसुद्धा आपल्याला त्याच्यावरून आपल्याला एवढं काम होत नसेल तर तुम्हाला एवढा प्रोत्साहन भत्ता मिळणार नाही, या पद्धतीने राज्य किंवा केंद्र सरकारकडून सूचना येत असते. तर ताईनो, टेन्शन घ्यायचं नाही, तुम्हाला सर्व पैसे मिळणार आहे. परंतु तुम्ही संघटनेसोबत घेऊन तुम्ही त्या ठिकाणी त्यांना वेळोवेळी अपडेट द्यायला हवा. राज्य सरकारला असेल किंवा केंद्र सरकारला असेल तर त्यांना निवेदन द्यायला हवा. आणि आपलं जे प्रोत्साहन भत्ता आहे तर असं का होऊन गेलं आहे, क कशा पद्धतीने प्रोत्साहन भत्ता दिले जातात, डी बी टी मार्फत दिले जात आहे किंवा नाही हे सुद्धा इन्क्वायरी करायचं. डी बी टी मार्फत असेल तर सर्वांचं पैसे पंधरा दिवसामध्ये त्यांचं प्रोत्साहन भत्ता मिळाला असता, परंतु हे डी बी टी मार्फत नाही. कारण डी बी टी मार्फत राहिले असते तर ते त्यांचं पंधरा दिवसात सर्वांचं भत्ता हा प्रोत्साहन भत्ता त्यांच्या अकाउंटमध्ये आले असते. तर या ठिकाणी जिल्ह्याच्या ठिकाणी असेल किंवा तालुक्याच्या ठिकाणाहून हे पैसे त्यांच्या अकाउंटमध्ये क्रेडिट केले जात आहेत आणि ते त्यांच्या तिथे कार्यालयामध्ये पोषण ट्रॅकरवरती जे जेवढं पर्सेंटेज काम केले त्या पर्सेंटेजवरून ते पैसे सेविका आणि मदतनीस त्यांच्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर केले जात आहे. ताईनो टेन्शन घेऊ नका. आणि राज्य सरकार हे कोणतीही योजना तुमच्यावर काम करून घेत असेल, कोणतीही योजना असेल त्या योजनेचं काम करून घेत असेल तर तुम्ही एकदा राज्य सरकार किंवा तुम्ही तुमची संघटना असेल त्यांनाही अपडेट द्या की आपल्याला आपल्याकडे हे काम देण्यात आले तर या या कामाबद्दल बद्दल जे काम आहे ते मोबदला मिळणार आहे किंवा नाही हे सुद्धा तुम्ही कन्फर्म करून घ्यायचं आहे. कारण राज्य सरकार फक्त काम कर काम करून घेत आहे सेविका आणि मदतनीस ताईंना कडून आणि ते त्यांना पैसे देण्यास टाळाटाळ करत आहे. जसं तुम्ही मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचं तुम्ही पाहिलं असेल, सेविका आणि मदतनीस ताई रात्रंदिवस रात्री दोन वाजता पहाटे चार वाजता उठून ते त्यांचं ॲप्लिकेशन अप्लाय केलं होतं आणि काही सेविका आणि मदतनीस ताईंना त्याचं पण प्रति फॉर्म पन्नास रुपये देण्यात आलं. काही सेविका आणि मदतनीस ताईंना ताईंना अजूनपर्यंत कुठलाही एक रुपयेसुद्धा त्यांच्या अकाउंटमध्ये त्यांना देण्यात आलं नाही. तर असं फ्रॉड होते, काम करून घेते आणि ते पैसेसुद्धा. आणि आता तर कोणीच डिस्कशन करत नाही. सेविका आणि मदतनीस ताईंना ज्यांना पैसे मिळाले ते ते तर गप्पच होऊन गेले आणि ज्यांना पैसे मिळाले नाही ते ते सुद्धा बोलत नाही. तर असं काय होतं, कारण बाकीच्यांना जे बोलतं त्यांना पैसे देऊन दिले आणि जे बोलत नाही आणि ज्यांना घेणं देणंच नाही त्यांना अजूनपर्यंत कुठलेही पैसे मिळाले नाही. तर बघा ताईनो, सेविका आणि मदतनीस ताईंनी संघटना हे जर एकता असेल आणि बघा महाराष्ट्रामध्ये एकूण अंगणवाडीची संघटना सात किंवा आठ आहे, तर सर्व एकत्र मिळून जर काम केलं तर लवकर लवकर लवकरात लवकर सेविका आणि मदतनीस ताईंचं कुठलीही मागणी असेल ते लवकरात कम राज्य सरकार पूर्ण करेल. परंतु काही कुठे एक संघटना आहे कुठे संघटना असं जातं त्याच्यामुळे ते फायदा उठवून घेते. जसं तुम्ही बघा आशा वर्कर असेल, आशा वर्करचं बघा तुम्ही काम त्यांचं किती आहे आणि त्या कामाचं त्यांचं मोबदला किती आहे, त्यांचं मानधन किती आहे तर तुम्ही बघू शकता. त्याच्यात एक रिझन आहे ताईनो, तर त्यांची एकता आहे, त्यांची संघटनेची एकता आहे आणि आशा वर्करची एकता आहे. त्याच्यामुळे त्यांना जी कोणतीही मागणी ते करतायत त्यांची मागणी कंप्लीट होत आहे. या पद्धतीने जर तुम्ही सेविका आणि मदतनीस त्यांची मागणी असेल तर ते नक्कीच कंप्लीट होईल. तर बघा काही सेविका आणि मदतनीस मदतनीस ताई आहे.
त्यांना चाळीस वर्ष झाले, पन्नास वर्ष पन्नास वर्ष असेल किंवा चाळीस वर्ष असेल किंवा तीस वर्ष झाले, त्यांना चांगला अनुभव आहे की या ठिकाणी कसं चालतं आहे. परंतु तेच जे जुने Anganwadi sevika आणि मदतनीस असतात तेच बोलत नाही, तर नवीन आहे ते त्यांना माहीत नसतं. तर जुने जर आवाज उठवले तर नवीन पण त्यांच्यासोबत येतील. आणि या पद्धतीने जर तुम्ही राज्य सरकारकडून कोणताही मुद्दा असेल तुम्ही मागणी केली तर त्याच्यात खंबीरपणे जर तुम्ही एकता तयार केली तर राज्य सरकारला विचार करण्याचा भाग पाडू शकतात. या पद्धतीने तुम्ही मागणी करा आणि प्रोत्साहन भत्ताबद्दलसुद्धा तुम्ही एकता करा, कारण नाहीतर असं होईल काहींना मिळेल प्रोत्साहन भत्ता आणि काहींना प मिळणारच नाही, अजिबात नाही, असं पण होऊ शकतो. कारण जसं आपण लाडकी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचं जे ॲप्लिकेशन अप्लाय केलं होतं तर काही सेविकांमध्ये ताईंना पैसे मिळाले तर काहींना मिळालेच नाही. तर तसं पण सु आपल्या या प्रोत्साहन भत्त्यामध्ये सुद्धा होऊ शकतो. किंवा तुम्ही काम करूनसुद्धा तुमचं त्या ठिकाणी काम कमी टक्के दाखवलं दाखवूनसुद्धा तुम्हाला कमी पैसे देऊ शकतात. तर बघा, जर तुम्हाला कमी पैसे आले असेल तर अर्ज कसे करायचं तो व्हिडिओ अपलोड केला मी, त्याच व्हिडिओच्या माध्यमातून अर्ज देण्यात आले. ते अर्ज जसं आहे तसं तुम्ही रायटिंग करायचं, रायटिंग करून तुम्ही कार्यालयामध्ये सबमिट करायचं. किंवा तुम्हाला जर सर्व माहिती घ्यायचं आहे, तुमचं अंगणवाडीचं सर्व डेटा माहिती घ्यायचं आहे तर तुम्ही आर टी आय टाकायचं. आर टी आय पाच वर्षाचं डेटा तुम्ही जर मागवत असेल पोस्टाद्वारे तरीसुद्धा तुमच्या हे सर्व माहिती तुमच्या घरी पोच घरपोच केली जातील. तर हे आर टी आय टाकल्यानंतर आपल्याला मानधन कि किती मिळालं होतं, कोणत्या महिन्याला किती आलं आहे आणि कसं आहे, कमी जर आलं असेल तर त्याचं रिझनसुद्धा असेल त्याच्यात, ते सर्व डिटेल आर टी आयमधून आपण काढता येतं. ताईनो, व्हिडिओ कसा वाटला आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. वेळोवेळी मी चॅनलवरती अंगणवाडीचे अपडेट देत असतो आणि आपल्या या चॅनलवरती कुठलीही खोटी माहिती देत नाही ताईनो. जे आहे ते खरोखरच मी वेळोवेळी जे राज्य सरकारचं जी आर असेल किंवा केंद्र सरकारचं जी आर असेल किंवा अंगणवाडीचं जे जेवढे कर्मचारी आहेत त्यांच्याबद्दल जे नवनवीन अपडेट येत असतात ते वेळोवेळी मी या चॅनलवरती अपलोड करत असतो व्हिडिओ. तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.